माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगा की त्यांनी ना वोटर आयडी मध्ये चेहरा पण बघा. आता हा माणूस आहे, कसा असेल याच्यासारखा दुसरा चेहरा मला सांगा जरा.
तर ते
आयडी कार्ड देतायत तर बघितलं पाहिजे ना की मग असं तुम्हाला लिहून दिलंय की हे बोगस आयडी मध्ये नाव बघायचं नाही, असं काही लिहून बिहून नाही दिलंय ना?
ठीक आहे, नाही नाही होऊ शकते, केस होऊ शकते.
हा
शेवटी कसं
साहेब, चूक आहे आपली, चूक आहे. बोगस वोटिंग कशी होते? माझं म्हणणं काय, चेहरा आहे ना, चेहरा साहेब बोगसच झाली आहे ना.
हे बोगस नाही,
काय तुम्ही म्हणता बोगस नाही साहेब, काय यार
डबल झाली आहे त्याला.
डबल कशी झाली? त्यांनी हा नंबर दिला असेल, ह्याची वोटिंग नाही झाली, काहीच नाहीये.
ते
सिंगल नाही झाली डबल
ठीक आहे ना, आपण करून घेतोय ना त्याच्या ते नंतरच गोष्ट.
ते बो ते वोट कसं कट करणार तुम्ही मला ते सांगा. ते एक वोट तुम्ही कसं कट करणार जो बोगस करून गेला तो तो वोट कट झाला पाहिजे ना.
ते कसं काय
आणि एक साहेब मी काय म्हणतो, एक मताने जर समोरचा जिंकला कोण बोगस मतदार केला असेल तर कसं चालेल ना?
प्रदत्तवाला आपण फॉर्म भरून घेतो,
एक मताने पण माणूस जिंकू शकतो ना साहेब, पण तो एक वोट कट कसा करणार मला ते सांगा.
पण आपण त्यांचं पण कन्सिडर करतोय ना.
ते वोट कट झाला पाहिजे ना
तर सेम नंबर आणि नाव आम्ही
साहेब. नंबर आणि नाव नाही. आई तुम्ही आयडी प्रूफ मागताय, तुम्ही आहे ते ह्यांनी समजा तुम्हाला दिला आयडी प्रूफ, तुम्ही चेहरा नाही बघ तुमचे माणसं.
जी सिस्टीम आहे त्यानुसार आम्ही काम करतो.
सिस्टम काय, चेहरा बघायची सिस्टम नाही. आयडी म्हणजे दाखवलं तर तुम्ही चेहरा चेक नाही करत
ठीक आहे, शूटिंग नाही करू शकत सर, प्लीज जरा
साहेब. हे जेव्हा जनतेमध्ये जाणार ना तरच तुम्हाला लोकांना समजणार. नाही तर मला असं वाटतंय की तुम्हाला टिकमार्क करून दिला, हा नंबर आला ना तर त्याला बघायचं नाही त्याचा चेहरा, हे असं मला असं वाटतंय.
ठीक आहे, मी पी आर ओ ला सांगतो, मी पी आर ओ ला इन्स्ट्रक्शन देतोय, सांगतोय त्यांना.
तुम्ही सगळ्यांना सांगा साहेब, प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, सगळ्यांना सांगा की चेहरा बघायचा.
येस, ठीक आहे. हो,
आता हा एक मतानी जर माझा उमेदवार हरला एक मतानी तर काय करायचं मला सांगा. मी काय म्हणतोय, एक मतानी माझा उमेदवार हरला तर काय करायचं?
मोबाईल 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 बंद, मोबाईल बंद
का बंद करायचं साहेब?
सर, मोबाईल बंद करा. इथे अलाउडच नाही आतमध्ये ना मोबाईल.
अहो साहेब, अलाउड म्हणूनच करत नाही इथे मोबाईल तुम्ही लोक, की हे सगळे होत राहायचं आणि चालत राहावं, असं नाही होत साहेब. अहो साहेब, चेहरा बघत नाही म्हणजे काय?
इथे अलाउड नाही.
तुमच्या अधिकाऱ्यांना चेहरा बघितला पाहिजे ना त्याचा.
चालू था बोगस और दबा के सब.
हा चेहरा बघितला पाहिजे ना की तुम्हाला लिहून दिलंय की या नंबरचा मतदार आला तर त्याला बोगस मतदान करायला द्यायचं, असं आहे का? मग तुम्ही का चेहरा बघितला ना आयडी प्रूफवर त्याचा? साहेब मेहनत करता आमचा, माझा उमेदवार एक मताने हारेल तर मी काय करायचं मला सांगा. एक मताने उमेदवार निवडून येतो ना, हा एक हा मत कसं कट करणार मला सांगा. हा बोगस मतदान केलाय त्यांनी ते.
आमच्या साहेबांचे पाहिजे तर बोलू.
अहो मी तुम्ही आता साहेब आहे इथे, सगळे तुमचंच नाव देतात, तुम्ही ठरवा ना की आता तो बोगस मतदान तुम्ही कसं कट करणार.
कलेक्टर साहेब आहेत,
काय कलेक्टर साहेब आहेत साहेब, असं नाही होतो. तुम्ही लोक जागृत असले पाहिजे.
त्यांच्याशी बोला तुम्ही. आता
तुम्ही लोकांना तुम्हाला काय बोलायचं, तुमच्यावर पण दबाव तंत्र चालू आहे ना, आम्ही बघतोय काय काम करणार.
काम करणाऱ्याची आहे.
तुम्ही इन्स्ट्रक्शन द्या त्यांना, चेहरा बघत ना. आता हे जागृत पोरगा आहे, बाकी बोलत असेल अरे झाली तो गेले असतील.
हाँ भाई.
जान दे तो जान दे, जान दे तो जान दे.